या व्हिडिओमध्ये मी एवढेच सांगू इच्छितो की कोणत्याही बकरीमध्ये, शकावलीमध्ये छत्रपती शिवरायांवर लिहिलेली ऐतिहासिक पुस्तके आणि कादंबऱ्या, ज्येष्ठ इतिहासकारांनी आपली मांडलेली मते या सर्व बाबींचा विचार करता छत्रपती शिवराय हे मांसाहारी होते हे सिद्ध होत नसताना तीनशे पन्नास वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी काय आहार घेत होते यावर वेगवेगळे यूट्यूबवरती व्हिडिओ पाहायला मिळतात. या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की छत्रपती शिवरायांचा आहार न पाहता यावरून इतिहासप्रेमींच्या मनामध्ये जी खळबळ निर्माण होत आहे ती न होऊ देता आपण छत्रपतींचे शौर्य, धैर्य, मोठे पराक्रम, त्यांनी वाचविलेला हिंदू धर्म, कवी भूषण यांनी छत्रपती शिवराय यांच्यावर लिहिलेले काव्य या सर्व बाबी जगामध्ये कशा पोचतील याचा विचार होणे आवश्यक आहे. तरीही एक शिवभक्त म्हणून मला असे सांगावेसे वाटते की छत्रपती शिवराय हे शाकाहारीच होते. जरी त्या काळी रायगडावरती किंवा इतर ठिकाणी सैनिक किंवा इतरांसाठी मांसाहार तयार केला जात होता, तरीही तेवढ्यावरून छत्रपती शिवराय हे मांसाहारी होते हे सिद्ध होत नाही.